नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे dhanashri recipeमध्ये. तर आज मी तुम्हाला ओल्या खोबऱ्याचे लाडू झटपट कसे करायचे पाक न आणता, तर ते मी ती रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये मी तुम्हाला ही लाडूची रेसिपी दाखवणार आहे. चवीलाही खूप छान व भारी लागतात. तर चला तर मग आता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी 2 ओले खोबरे चिरून असे घेतलेले आहेत. तुम्हाला जर काळा भाग काढायचा असेल तर काढू शकता किंवा तसंही वापरलं तरीही चालू शकतं. तर ते मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे व इथे 3 ते 4 चमचे मी तूप घेतलेलं आहे. त्या तुपामध्ये आपण वाटून घेतलेलं हे नारळाचं मिश्रण यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला जर नारळाचा काळा भाग काढायचा असेल तर काढू शकता, तसंच वापरलं तरीही चालू शकतं. त्यानंतर एक अर्धा फुलपात्र मी इथे दूध वापरलेलं आहे. दुधामुळे आपल्या नारळाच्या लाडूला खूप छान अशी चव येते व आपल्याला बाइंडिंगही त्यामुळे मिळले जाते. तर पहा, अशा प्रकारे थोडंसं कोरडं होईपर्यंत परतायचं. त्यानंतर एक अर्धा चमचा वेलची पावडर टाकलेली आहे व हे छान असे आता थोडंसं मोकळं होऊन द्यायचं. त्यानंतर इथे 2 वाट्या मी पिठी साखर बारीक करून घेतलेली आहे व नारळाचा खीस जो आपण बारीक करून घेतलेला आहे तो 3 वाट्या भरलेला आहे. तर हे प्रमाण बरोबर योग्य आहे. त्यानंतर हे सर्व मिक्स करून घ्यायचे व छान असे आता सुक्कं होईपर्यंत आपल्याला हे वाटण कमी गॅसवरती परतून घ्यायचं आहे. गॅस फास्ट करायचा नाही, नाहीतर कलर बदलला जातो. तर पहा, अशा प्रकारे मी त्याला मिक्स करत करत चांगलं कोरडं होईपर्यंत भाजलेलं आहे. खूप छान अशी चव आपल्या ओल्या नारळाची होती. तुम्ही यापासून वड्याही करू शकता किंवा मग लाडूही करू शकता, तुमच्या आवडीनुसार करायचं. आपलं मिश्रण झालं हे कसं ओळखायचं, तर पहा, अशा प्रकारे कढई सोडली व आपल्या उलातनं अशा प्रकारे उभं राहिलं की समजायचं आपलं मिश्रण तयार आहे. त्यानंतर ताटामध्ये घेऊन छान असे त्याला गार होण्यासाठी ठेवायचं. पूर्ण थंड झाल्यानंतरच तुपाचा हात घेऊन आपण याचे तुम्हाला आवडेल त्या आकारामध्ये व साईजमध्ये तुम्ही लाडू वळून घ्यायचे. 5 ते 6 दिवस छान असे टिकले जातात व चवीलाही खूप भारी असे लागतात. तर मी अशाच प्रकारे आता बारीक बारीक साईजमध्येच लाडू तयार करून घेणार आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा व ही सोपी पद्धतीने तुम्ही नारळाचे लाडू करून पहा, अजिबात फसणार नाहीत, खूप छान असे होतात. तर रेसिपी कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा व चॅनेलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला जर अजून कोणत्या रेसिपी पाहिजे असतील तर ते मला नक्की कमेंट करून सांगा. तर मी ते माझे आता पटपट असे मी लाडू ओळून घेतलेले आहेत. तर पहा, झटपट तयार झालेले आहे आपले ओल्या नारळाचे कमी मेहनतीचे छान असे लाडू.